ते साफ कर रहे.
सहा.
800ला.
ही 500नी जोडी, 1200ला सहा.
1200ला सहा.
ही 2200ला सहा.
2200ला सहा. आणि हे हलवे?
1000ला जोडी.
1000ला जोडी. हलवे स्वस्त आहेत मग. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनल. आज आलेली आहे मी मलाडच्या फिश मार्केटमध्ये. मलाडच्या फिश मार्केटमध्ये बघूया, मी आज घेणार आहे पापलेट. बघूया आपल्याला काय रेंजमध्ये मिळतात पापलेट. आज मी तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आहे पापलेट फ्रायची. भरलेला पापलेट दाखवणार आहे. चला मग कंटिन्यू करा व्हिडिओ.
काय कारण ती 50ला वाटा आहे, हा 100चा वाटा आहे, 150ला दोन.
काय बोंबील 150ला दोन.
मस्त बोंबील आहेत ताई, टेन्शन नको घेऊ बोंबलांचं, ताजे.
घेते मी.
बोलतो इकडे बघ.
पापलेट 500 रुपये वाटा आहे.
बोलतो इकडे.
किती आहे ना, 12 पीस आहेत हे 500 रुपयाचे.
बोलणार काय नाही बोलणार, घे मग दिलं मी घेतले ना.
ते छोटे हलवे, छोटे हलवे कसे ते?
सगळे 300ला.
300 रुपये वाटा आहे.
दोन चार 200.
पापलेट?
पापलेट 1200ला. कमी करणार.
1200ला पापलेट.
कमी करणार. दोन चार.
तर फक्त कोळंबी आहे. बोंबील पण एकदम फ्रेश आहेत. बांगडे कसे? 100 रुपये. कोळंबी?
कोळंबी 300ला वाटे, दोन्ही घेशील एवढी ते कमी करणार.
300ला कोळंबी वाटा आहे. बलू
बला.
बला कसलं कसे ते?
100ला 5.
100ला 5.
5.
काटे असतात ना याच्यात? इथे फक्त बला 100ला 5 आहे. बोंबील.
खोटं नाही बोलणार. 12 पीस दिली मी 350ला, तुला 300ला 15 पीस.
प्लेट फक्त 300 रुपये वाटा आहे.
जा बाई, सगळी देते जा.
300ला ना?
300ला देणार जा, 15.
बोल, कमी होणार.
सुरमई फक्त 1000 रुपये. ही कुठली मच्छी आहे हो?
काळी मच्छी. कटला कटला कटला.
कटला.
मी ना काय नाही ते सांगतेस.
हा. कसा वाटा आहे तो?
आवडीच आहे सांगते. थांब काढते. निवडायला लागते ना बाई, याच्यात नाही देते सगळी तुला.
दांडी मच्छी आहे.
नाही राजा, तुला कुठे भेटणार.
ती साईज छोटी आहे का काय अशी एवढीच असते?
हा, त्याची साईजच आवडीच आहे, त्याची साईजच तुला आवडीच आहे.
ती काटा किती एकच मध्ये असतो ना?
आवडीच.
काय बोलते त्याचं नाव?
दांडी.
दांडी.
आम्ही त्याला टेंडली म्हणतो.
तेंडली. नाही कुठे मार्केटमध्ये कुठे दिसलीच नाही, तुमच्याकडे
भेटणार नाही का ताई? हे पापलेट घ्या.
कसा वाटा लावला तो?
मी 200ला 15 पीस.
200ला 15 आहेत पापलेट.
जातेस का ठैली ठैली लोक इतना नाही बोली जा कर कोणी नाही देणे का.
छोटी गर्दी आहे. कसे झिंगे?
500ला वाटा.
500 रुपये वाटा. पण आहे मोठ्या आकाराचे झिंगे.
दोन वाटे 700 रुपयांचे.
700ला जोडी आहे, दोन वाटे 700 रुपये. और ये ही कशी?
दोन वाटे हजाराचं 800ला देणार.
1000 रुपये वाटा.
एवढी सगळी सगळ्यात दोन वाटे दोन वाटे.
हे काय तर करली ना?
100ला 3 नको तुला काय बोलायचं?
100ला 3 आहेत करली.
100 लगे.
100 रुपये.
दर लाव.
ते 100ला वाटा आहे बोंबील. चांगले फ्रेश आहेत बोंबील बघताय. माकली 200 रुपये वाटा आहे माकले. कसं वाटतं जवळ? ती बारीक जवळ आहे, 50 रुपये वाटा. बोंबील आहे 100 रुपये वाटा बोंबील.
100ला जे बोंबील. व्हिडिओ करतेस सगळं कशी टोपी कर ना ते.
क्या साफ कर रहे? 800ला.
500 जोडी, 1200ला 6.
1200ला 6.
ही 2200ला 6.
2200ला 6. आणि हे हलवे?
1000ला जोडी.
1000ला जोडी. हलवे स्वस्त आहेत मग.
या पाहिजे 150ला देते.
200 बघते 100 रुपये. मच्छी
राणी 200ला दिला वाटत चोपल्या.
आणि 200 रुपये वाटा आहे.
दोन वाटे पेल कमी करते जे.
आणि हे वाटा कसा लावला? हा वाटा कसा लावला?
जी सगळी 1000 रुपयाला. किती देणार कमी कसं एवढीच आहे.
1000 रुपये वाटा आहे कोळंबी. भरपूर आहे अशी. 1 किलो असेल.
बाय.
फोटो काढतो.
हा कसा हो काळा मासा?
100. काळा मासा घे, समजी पाहिजे.
हा इकडचा वाटा
50ला द्या, किती करून देतो?
कोणसा यो 150ला.
150 रुपये वाटा काळा मासा.
हा देसा संपला बाजार तर फरिताने बघ.
तो द्या ना,
ये 100ला चार देतो.
त्यात टाका ना थोडे.
मांदेली 100 रुपये वाटा.
तुम्ही घेतलाय? मग मला द्या.
बरोबर आहे, इथे लागलं बिगलं बघ ना जरा.
लागला तर लागला,
लागला तर हा, मग बघू मग काय आहे तो.
हे काय हो, काटेरी आहे मावशी?
बघूया.
बघूया काय होतंय, होऊ दे.
करली कशी ती?
आम्ही तुम्हाला बघूया का तुम्ही आम्हाला
चालेल, बघू.
बघताय करली केवढी मोठी आहे, 600 रुपये.
चला.
चलो 300ला वाट, 250ला दे.
खेकडे बघताय 250 रुपये.
देऊ खेकडा देऊ.
आहेत का भरलेली आहे?
हा, मी स्वतः पण ठेवलेत खायला, चांगले आहेत.
हा
सगळी पाहिजे बोल, काय देते
100 रुपये कालवा होते, 50.
तो करते.
माखला आहे ना तो? माखले आहे ना? काय पाकट.
पाकट आहे, पाकट. वागलं वागलं.
ओके. आता जस्ट मी फिश मार्केटमधून आलेली आहे. मी तिकडनं आणलेलं आहे पापलेट. हे मला 300 रुपये जोडून पापलेट मिळालेले आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल मार्केटची. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, पापलेट भरलेला पापलेट दाखवणार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली आणि फिश मार्केटचे व्हिडिओ जर आवडले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग आपण रेसिपी बघूया. ते पाहते फ्रेश असे दोन मोठ्या आकारचे पापलेट घेतलेले आहेत. कैचीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे त्यांचे पंख. पापलेटच्या पोटातली घाण काढून घ्यायची आहे आपल्याला. पापलेटला सुरीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचा आहे. कट मारल्यानंतर हे आपले जे मसाले लावतो ते मसाले आपल्या फिशला चांगल्या प्रकारे लागले जातात. मासा आपला कट झालेला आहे. आपण आता हे पाण्यामध्ये धुवून घेऊया. 2-3 पाण्यामध्ये धुवायचे आपल्याला स्वच्छ.
माशांवरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे माशांना असा उगरडचा वास येणार नाही, त्यामुळे आपल्याला लिंबू पिळून घेऊया. आता आपण भरलेला पापलेट करणार आहोत, त्यासाठी आपल्याला ही अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून हे हातानेच मॅश करून घ्यायचं आहे खोबरं. आता पापलेटला लागणाऱ्या मसाल्याची तयारी करूया आपण. सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आलं लसणाची पेस्ट, हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं कोकम आगळ घालायचं आहे आपल्याला. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. या मसाल्यातील अर्ध मिश्रण बाजूला काढून तरी आपल्याला याच्यामध्ये खोबरं मिक्स करायचं आहे आणि हे फिशमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे जे खोबऱ्याचं वाटण आहे ते आपल्याला माशाच्या पोटामध्ये भरायचं आहे. ते मसाला बघताय पोटामध्ये भरलेला आहे माशांच्या. आता हा उरलेला मसाला आहे तो आपल्याला पूर्ण माशाला लावून घ्यायचा आहे आणि एक 10-15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचा आहे आपले मासे.
पापलेट फ्राय करण्यासाठी आपल्याला कोटिंग लागणार आहे पापलेटला लावण्यासाठी. त्यासाठी मी घेतलेलं आहे ते रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट आणि हळद हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पापलेट घालून हे आपल्याला दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे रवा. इथे पॅन घेतलेलं, पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये भरलेलं पापलेट सोडायचं आहे. चांगलं खरपूस आपल्याला एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. पापलेटची एक बाजू चांगली फ्राय झालेली आहे. आपल्याला ही आता पलटी करून घ्यायची आहे. दुसरी बाजू चांगली खरपूस फ्राय करायची आहे. ते पाहताय मस्त असं पापलेटला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. एक्स्ट्रा क्रिस्पी करायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपण थोडीशी कोथिंबीर चिरून याच्यावर घालणार आहोत. पुन्हा एकदा पलटून आणि आपल्याला एक बाजू अजून 1-2 मिनटं आपल्याला फ्राय करायची आहे. त्यामुळे माशाला चांगला असा क्रिस्पीपणा येणार आहे. इथे पाहताय रेडी आहे आपलं भरलेलं पापलेट फ्राय.
ते बघताय पापलेट मी डिशमध्ये सर्व केलेला आहे. चला मग खाण्यासाठी रेडी आहे आपलं पापलेट, भरलेलं पापलेट फिश. व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओ.